आज माझ्या डोक्यात चालू आहे ह्या तिघांना धुवून टाकायची डायरेक्ट. हो, अख्खं मुरून टाकलं आणि मग दुमस मशीन पण लगे बोलू आपण का. विजय काळोखी मका तो म्हणल्याला रानात जाऊन बघ मग कशी म्हणून आलो होतो राव. लय घाण करतात राव, असे मॅट घाण होते पावसाळ्यात. अ लय वाईट, लय घाण करतात. हे यो हा तर डायरेक्ट वल्लच कसं असतं मॅट डायरेक्ट, आणि त्या वल्ल्याचा बसतो हा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आलो तो काळोखे मळ्यात आपल्याला मका बघायला. मका बघितली इथं, इथपर्यंत ट्रॅक्टर येतोय, गाडी इथपर्यंत येत, मुरुम आहे इथं. तिथून पुढं गा काळी माती, पण आपल्या इथपर्यंत यायची खरं तर. विजय काळोखे मका ही तो म्हणल्याला रानात जाऊन बघ मका कशी म्हणून आलो होतो राव. त्याला डायरेक्ट बारिश काही वरच ठेवली वाटतं यांनी, यांनी पाणीच नाही दिलं हिला, लय बारीक राहिली मका. पण निसावलीत मागली, मागलं तूर आलेलं आहे मागं, चालन तसं काय प्रॉब्लेम नाही मकाला. भैया द्या बाईक मका बघितली आम्ही, पण मकात गवळलंय राव. आता विजू शेटला किती द्यायची ते विचारायला लागेल रे दादा. हा काय फायनल करून नंतर कापाय चालू आलं ना, आणि आपल्याला जवळ आहे सर का, सोपं आहे. आणि एवढं पण गबाळ चालतंय नाही का, त्या डायरेक्ट टाकून द्यायचं. हिरवी मका आहे, कुठे गारची गरज नाही आलं डायरेक्ट. बरं जाऊन दे, त्याला विचारायला लागेल फक्त अरे कितीला काय वगैरे. ती बघितली ना आपण बोडकी वाडीत, तिला भारी होती काय बोलतो, पण त्यांनी दुसऱ्याला सगळे देऊन टाकली ती, नाही ते लय भारी झालं असं आपलं. आता जवळपास एक वाजलाय, गोट्या आलो होतो. प्रणयनी पाणी पाजून टाकलं वासरांना, या तिघांना पाणी पाजलेलं आहे प्रणयनी. आपल्याला आता फक्त काय करायचं आहे, मी रवीला बोलावलोय, हे आपला मुरुम आहे ना इकडे टाकलायचं आहे, आणि तिकडे टाकी ना ते ब्लॉक काढायचे, टाकी इकडे घ्यायची कोपऱ्यात, इथं इथं लावायची इकडं टाकी कोपऱ्यात. प्लंबरला पण बोलली होतो की ना पाईप जॉईंट करून ते सेट करून ठेवायची टाकी. आपल्या रानात जायला लागेल टाकी भरायला. आणि आज माझ्या डोक्यात चालू आहे ह्या तिघांना धुवून टाकायची डायरेक्ट. हो, हे अख्खं मुरुम टाकलं आणि मग दुमस मशीन पण लगे बोलू आपण का आज टेस्टिंग होईल नाही का, पाव पाणी पडतंय का नाही प्रॉपरली. आणि ते पडणार आहे स्लोप भरपूर आहे, कॅमेऱ्यामध्ये दिसतो ना स्लोप. ओ इथं फक्त जास्त होईल जरा, इथं डांबराची ते लावायची टेप नेमकी तीच संपली आमची. बाकी बरेचसे होल बुजवण्यात आलेले त्या टेपनी.
भाऊ जिथं गळण ना तिथं लगे मार्किंग करून ना लगे आपण टेप आणू. पाऊस उतारल्यावर लावायला लागेल. थोडा भरपूर येते पाऊस. आता अंधारले वाटतोय राव हे शेड मारल्यामुळं. इथे ना अशी एक एल ई डी स्ट्रीप लावायची, एल ई डी लाईटची नाही पट्टी असती. ह्या अँगलपासून चालू करायची त्या शेवटपर्यंत न्यायची. नाही कसं इथं पण उजेड राहील. कारण रात्रीचा मी इथं बांधणार आहे. हे झाल्यानंतर यांना लढाई आतून इकडे घ्यायची, आत बांधायचीच नाही कोब्यावर. जेव्हा धुवायची तेव्हाच आत घ्यायचं, अदरवाईज बाहेरच ठेवायची यांना. आता हे मुरमाव काय असे लय घाण करतात राव, असे मॅट घाण होते पावसाळ्यात. अ लय वाईट लय घाण करतात. हे यो हा तर डायरेक्ट वल्लच कसं असतं मॅट डायरेक्ट, आणि त्या वल्ल्याचा बसतो हा. तो तरी जरा नीट आहे, म्हणजे तो कोरड्या बसतो. इथं अजिबात नाही मॅट मळी त्याची. हो ह्याची मॅट एकदम क्लिअर असते गोड्याची. पाऊस येतोय थोडा, येतो थोडा थोडा वाढतोय पाऊस. गाडी इथं चालू रोडला मी. लय पाऊस झाला, गाडी पुढे घ्यायला लागेल, नाही तर गाळ होईन इथंच. एक गाडी गाडी अडकून बसून नाही तर मग इथं रवीची वाट बघतोय राव. तो आल्यानंतर आपल्याला चला काम चालू करता येईल. टिकाव तर आहे आपल्या इथं राव, फावडं नाही, फावडं बघायला लागेल. फावडं कोणी आलं काय माहीत राव, इथं असं कुठं तरी तिथं पडलेलं. जवळपास चार वाजल्यात, आम्ही आलो कॉफी प्यायला गावात. अरे ते दादा, तन्मय दादा आणि मी हार्डवेअरमधून आहे ना हे आणलंय. हे पाईप लागलं त्याला आणि पुढं कनेक्टर आणलं याचं, असं घालत आपल्याला. आणि पुढं पाईप आणलं एक साधा बारीक पिवळा पाईप. हे बरं लय मोठं झालंय, एवढंच कापायचं मग टाईट फिट होईल एकदम. इथे एवढंच. ॲक्सा ब्लेड आहे ना चांगलं बारीक लय नाही. सुलोचन घ्या ना, सुलोचन एवढं आहे ना.
एवढा जातो.
हा मग एवढं बस झालं ना, थोडं उर आहे, राहू दे कर नीट पकडा दे.
हम्म.
हे आठ टू, हे पण आठ टू तिथे नाही इकडं सुलोचन आण. ऐन टायमिंगला भेटत नाही कोणती गोष्ट आहे.
तेच आहे का?
हा सुलोचन
बोल ना.
थांब जरा.
काय मी मी इथे. तू कुठे काय करतोय?
जरा हा मीच लावलंय ते.
काय वाटतंय कसं उठते
आणि इकडे दे.
येणार आहे काय जाणार
पहिलं बस ते पाईप लावायचा होता.
करतो संध्याकाळी फोन.
पाईप लावायचं नाही का?
हा, लाव लाव, आपण खोचू ते गरम करून.
तशी आपण टाकी त्या साईडला घ्यायची कोपऱ्यात.
Two thousand years later.
Clean आहे ना? हे किती वॅट आहे?
बावीस मिनिट.
बावीस वॅट. आणि याची किती रुपयाला पडते आपल्याला ही?
एकशे साठ रुपये.
एकशे साठ रुपयाला.
तुझ्या ती गाडी कोणती रे?
ठीक आहे, चालेल. ह्या तीन द्या दादा, एक आहे आमच्याकडं. हो,
ए धर्मा, जरा गाडी अंदर ढकल रे.
हे तीन घेऊ.
आईच्या गावात कसला गाणं उडवलं यांनी, मग गाव आहे.
काय आलं?
आहे बाबा बघा ही चालत.
काय येडं आणि ओरडतो काय होतं?
ह्या तीन द्या आणि केबल पण द्या मला.
ती गाडी तुझी का ती थोडी आतमध्ये.
आणलं सगळं, ट्यूब आणल्या, केबल आणली आणि एक थ्री पिन आणलीत. ही ट्यूब आहे ना बंद पडलेली वाटतं. बंद नाही पडलेली ती, ऑटोमॅटिक चालू होती परत. बंद नाही आलेली ती. आता हे चार ट्यूब पुढं लावायच्या. एक घरून आणली मी, बाकी तीन विकत आणल्या. आता आला असतं राव. मुळीक नेमकं आहे ना सेकंडला गेलेत, त्याच्यामुळे त्यांना नाही जमणार. ठीक आहे, उद्या करू. उद्या आपल्याला आहे ना मुरुमवाला लेबर आणायचा आहे, एक दुमस मशीन आणायची आणि फिटिंग करून घ्यायची. रानात गिन्नी घास लावायचा आहे, परत मका पण आणायची. उद्या चार पाच कामं आहे आपल्याला.